विठोबाच्या चरणी कोटी कोटी वंदन. नमस्कार सगळ्या विठू भक्तांना. आज मी मला माहीत असलेली विठोबाच्या मकर कुंडलामागची एक खास कथा तुमच्यासोबत शेअर करत आहे. चंद्रकोर आणि गळ्याभोवती सर्पाचा विळखा घालून शांत चित्ताने ध्यानस्थ बसलेले शिवशंकर आपण नेहमी पाहतो. शेषशाही विष्णू असेल किंवा बासरी घेऊन उभा असणारा श्रीकृष्ण असेल, यातील प्रत्येक देवाची मूर्ती पाहून हे असं का असेल, ते तसं का असेल असे प्रश्न आपल्याला पडत असतात. असंच एक दैवत म्हणजे पंढरपूरचा Vitthal. वारकरी संप्रदायाचं किंवा भागवत धर्माचं प्रमुख मानल्या जाणाऱ्या या विठ्ठलाच्या कानात मासे का आहेत असा प्रश्न तुम्हालाही कधी ना कधी पडला असेलच. यामागे एक सामाजिक अर्थ आहे तर दुसरा आध्यात्मिक. कोळी समाजातील एक भक्त होता, म्हणजेच त्यांचा मासे पकडण्याचा व्यवसाय होता. पंढरीच्या Panduranga वर अफाट श्रद्धा. अगदी मंदिरात येऊन दर्शन घेतल्यानंतरच आपलं काम सुरू करणार. या भक्ताच्या मनात नेहमी यायचं, भगवंताला मला काहीतरी द्यायचं आहे. एके दिवशी त्याला भरपूर मासे सापडतात. त्यातीलच सुंदर अशी त्याने दोन मासे घेतले आणि मंदिराच्या दिशेने चालू लागला. मंदिराच्या जवळजवळ आला. गाभाऱ्याच्या बाहेर अनेक भक्तगण ब्राह्मण होते. त्यांनी मासे हातात पाहिले आणि त्या सर्वांनी त्याला अडवले आणि विचारले, अरे हे मासे घेऊन कोठे चाललास? आणि या कोळ्याची Panduranga वर अफाट भक्ती. तो म्हणाला, Panduranga ला मासे द्यायला चाललोय. तेथे असणारे सर्व लोक म्हणाले, अहो ते पंडित आहेत, ब्राह्मण आहेत. अरे तू जे करतोय ते पाप आहे. Panduranga ला चालत नाही रे बाबा, तू बाहेर हो. तू मासे आत घेऊन जाशील तर तुलाही पाप लागेल आणि आम्हालाही लागेल, देवाचा कोप होईल. आणि हे सर्वजण त्याला धक्का मारून बाहेर काढू लागली. आणि त्याचवेळी असा चमत्कार झाला ज्याने अखंड विश्वाचा निर्माण केला. ते Panduranga तेथे प्रकट झाले आणि म्हणाले, सोडा रे त्याला आणि येऊ द्या माझ्यापर्यंत. आणि तो कोळी भगवंतासमोर नतमस्तक झाला आणि मासे Panduranga च्या हातात दिले. आणि त्यावेळी Panduranga ने सांगितले, अखंड सृष्टी निर्माण करणारा मी आहे. हा प्रत्येक जीवजंतू मी निर्माण केला आहे आणि त्या प्रत्येकाचा अधिकार माझ्यावर आहे आणि माझ्या या भक्ताची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी तो प्रदान करेल. आणि तेव्हापासून पंढरीच्या Panduranga ने माशाच्या आकाराची कुंडले आपल्या कानामध्ये घातली. अनेक अभंगामध्ये याचे पुरावे पण आहेत. एका अभंगामध्ये सुद्धा आहे पहा, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. या कथेचा सामाजिक आणि आध्यात्मिक अर्थ असा की तुमचं काम कितीही साधं असो, ते मनापासून आणि प्रामाणिक असेल तर देवही त्याचा सन्मान करतो. कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.